मंडळी, यंदा दोन डिसेंबर दोन हजार चोवीस पासून मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात होत असून वर्षातून एकदा येणारे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार आणि त्या दिवशी केल्या जाणाऱ्या व्रतवैकल्याला फार महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिना हा व्रतवैकल्यांसाठी खास असतो, कारण या महिन्यातील महालक्ष्मीचे व्रत सुख समृद्धीकारक ठरते. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार, मार्गशीर्ष पौर्णिमा, दत्त जयंती या व्रत आणि सण उत्सवाने हा महिना सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद आणणार आहे. मार्गशीर्ष गुरुवार लक्ष्मी मातेची पूजा करू शकता. या दिवशी बऱ्याच स्त्रिया उपवास ठेवत असतात आणि लक्ष्मी मातेची पूजा करून कथेचे पठण आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन करतात. हे व्रत केल्याने मनातील इच्छा पूर्ण होतात, घरामध्ये सुखशांती लाभते. आपल्या घरी सुखशांती तसेच इच्छा आकांक्षा पूर्ण करायचे असतील तर आपण या व्रताला पूर्ण मनोभावे आणि विश्वासाने करावे. श्री महालक्ष्मी माता आपल्या कुटुंबावर आणि आपल्यावरही कायम कृपा करेल. मंडळी, मराठी वर्षामधील नववा महिना म्हणजे मार्गशीर्ष. मार्गशीर्षातील प्रत्येक गुरुवार हा सवाष्ण महिलांसाठी विशेष असतो. या दिवशी वैभवलक्ष्मी किंवा महालक्ष्मीचे व्रत करून कुटुंबाला समाधान, शांती, ऐश्वर मिळावे अशी प्रार्थना केली जाते. या व्रताच्या दिवशी वैभवलक्ष्मी घटस्थापन करून शास्त्रोक्त पूजा केली जाते, तर शेवटच्या गुरुवारी व्रताचे उद्यापन केले जाते. याचे नियम आणि पूजा पद्धत काय आहे ते जाणून घेऊया. तसेच यंदा दोन हजार चोवीस मध्ये किती गुरुवार आले त्याचीही माहिती घेऊया. मनातील सर्व इच्छा पूर्ण करण्याच्या हेतूने श्री महालक्ष्मी व्रत करण्याची पद्धत आहे. या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष मासातील पहिल्या गुरुवारी होते आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन केलं जातं. परंतु जर कोणत्याही कारणास्तव मार्गशीर्ष मासी व्रत करण्यास जमले नाही तर संपूर्ण श्रद्धेपूर्वक कोणत्याही महिन्याच्या पहिल्या गुरुवारपासून सुरू करावे व व्रताची सांगता मात्र मार्गशीर्ष मासाच्या शेवटच्या गुरुवारीच करावी. जर हे व्रत पुरुष करत असतील तर त्यांनी स्त्री किंवा कुमारिकेंच्या हातावर हळदी कुंकू वाहून आणि त्यांना महालक्ष्मी स्वरूप जाणून मनोभावे नमस्कार करावा. मंडळी, या व्रताचे महत्त्व असे की जे कोणी महालक्ष्मी व्रत श्रद्धेने आणि मनोभावे करतील त्यांना श्री महालक्ष्मी प्रसन्न होऊन त्यांच्यावर तिची कृपा होईल. पण श्रीमंती आल्यावर सुद्धा माणसाने उतू नये. नित्यनेमाने श्री महालक्ष्मी व्रत करावे, देवीचे मनन चिंतन करावे, म्हणजे देवी सदैव तुमच्या पाठीशी उभी राहील, तुमची कामना पूर्ण करील असे मानले जाते. आंब्याच्या डहाळ्या, चौरंगावर मांडलेल्या पाण्याने भरलेला कलश आणि महालक्ष्मीचं रूप म्हणून तिची स्थापना केलेली मूर्ती, सजवून केलेली आरास या व्रताचं महात्म्य वर्णन करत लक्ष्मीचा केला जाणारा स्तुतीपाठ, आरती, नैवेद्य असे रूप या काळात घराघरामध्ये पाहायला मिळते. कुटुंबात धनधान्य आणि लक्ष्मीची कायम भरभराट राहावी यासाठी ही पूजा केली जाते. लक्ष्मीला गोडाधोडाचा नैवेद्य दाखवला जातो. स्त्रिया मनोभावे लक्ष्मीची कहाणी वाचतात.
पूजेच्या शेवटच्या गुरुवारी उद्यापन केले जाते. या दिवशी हळदी कुंकू देऊन सवाष्णींना फळे तसेच इतर वाण दिले जाते. या महिन्यात मांसाहार करणं अनेक घरांमध्ये टाळलं जातं. या उपवासामागे प्रत्येकाची काही ना काही श्रद्धा असते. या मार्गशीर्षाच्या दिवसांमध्ये प्रत्येक गुरुवारी व्रत करत संपूर्ण दिवस उपवास धरतात. एक व्रतकर्ता आवर्जून वाचले जाते. एकूण चार गुरुवारी वैभवलक्ष्मी किंवा महालक्ष्मीचे व्रत केले जाते. लक्ष्मी मातेची पूजा करून तिला नैवेद्य अर्पण केला जातो. कुमारिका आणि सुहासिनी महिला हे व्रत मोठ्या श्रद्धेने करत असतात. यंदा दोन डिसेंबर दोन हजार चोवीस पासून मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात होत असून पहिला गुरुवार हा पाच डिसेंबर रोजी असणार आहे. दुसरा गुरुवार बारा डिसेंबर, तिसरा गुरुवार एकोणीस डिसेंबर आणि चौथा गुरुवार हा सव्वीस डिसेंबर रोजी असणार आहे. यंदा चार गुरुवार आले असून चौथ्या गुरुवारी उद्यापन केले जाईल. मंडळी, मार्गशीर्षातला गुरुवारी घटाच्या स्वरूपात महालक्ष्मीची पूजा केली जाते. घटाला आकर्षक स्वरूपात सजावट केली जाते आणि मनोभावे पूजा अर्चा करून कुटुंबाला समाधान, शांती, ऐश्वर मिळावे अशी प्रार्थना केली जाते. शेवटच्या गुरुवारी व्रताचे उद्यापन केले जाते. सुद्धा शेजारपाजारच्या सवासण स्त्रिया हळदी कुंकवाचा कार्यक्रम करत वैभवलक्ष्मी व्रतेचे पठण करतात. या व्रतासाठी नेमकी कशी तयारी करावी, पूजा कशी करावी, स्थापना कशी करावी असे अनेक प्रश्न तुम्हाला पडले असतील, म्हणून हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. पूजा करण्यापूर्वी जागा स्वच्छ करून रांगोळी काढावी. रांगोळीने स्वस्तिक मांडून त्यावर चौरंग किंवा पाट ठेवावा. चारही बाजूला रांगोळी काढावी. चौरंगावर लाल कपडा घालून त्यावर तांदूळ किंवा गव्हाची रास घालून त्यावर तांब्याचा कळस ठेवावा. कळशाला बाहेरून हळद कुंकवाची बोटे लावावीत. कळशात दुर्वा, पैसा आणि सुपारी घालावी. विड्याची पाने अथवा आंब्याची डहाळी, पंचपत्री कलशावर ठेवावी व त्यावर नारळ ठेवावा. चौरंगावर श्री लक्ष्मी देवीचा फोटो किंवा लक्ष्मी श्रीयंत्र ठेवावे. त्यापुढे विडा, खोबरे, खारीक, बदाम, इतर फळे, खडीसाखर किंवा गूळ ठेवावा. लक्ष्मी समोर दिवा लावावा. लक्ष्मीची षोडशोपचार पूजा करावी. देवीला कमळाचे फूल अर्पित करावे. लक्ष्मी पूजनानंतर सर्व कुटुंबियासोबत श्री महालक्ष्मी व्रतकथा वाचावी आणि आरती करावी. श्री लक्ष्मी नमनाष्टक वाचावे. या दिवशी पूजा करणाऱ्या व्यक्तीने उपवास करावा. मनातील इच्छा प्रकट करून प्रार्थना करावी. संध्याकाळी पुन्हा देवीची आराधना करून नैवेद्य दाखवावे. गायीसाठी एक पान वेगळे काढावे. नंतर कुटुंबासह आनंदाने भोजन करावे. दुसऱ्या दिवशी कलशामधील पाणी घरात शिंपडावे आणि नंतर पाणी नदी किंवा तलावात वाहून द्यावे किंवा तुळशीच्या झाडाला घालावे.
पाने घरातील चोर बाजूला ठेवून द्यावे, नंतर निर्माल्यात टाकावे. या दिवशी पूजा करणाऱ्या व्यक्तीने उपवास अवश्य करावा. दूध आणि फळांचे सेवन करावे. या दिवसात घरात मांसाहार करू नये. दुसऱ्या दिवशी या कलशातील विडा, फुले आणि विड्याची पाने विसर्जित करावी. मंडळी, हे व्रत श्रीकृष्ण आणि देवी लक्ष्मी यांना मार्गशीर्ष महिना अतिशय प्रिय आहे. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या व्रताला काही लोक महालक्ष्मी व्रत असेही म्हणतात. पद्मपुराणातही असे सांगण्यात आले आहे की महालक्ष्मीला संपत्ती आणि ऐश्वर्याची देवी मानली जाते. जेव्हा देवी लक्ष्मी भक्तांवर प्रसन्न होते तेव्हा ती त्यांचे जीवन सुख आणि समृद्धीने भरते, अशी ही मान्यता आहे. मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी या व्रताची सांगता केली जाते. यंदा सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी शेवटचा गुरुवार असणार आहे. या दिवशी व्रताची सांगता म्हणजे उद्यापन करावे. मंडळी, या काळामध्ये पाऊस पूर्णपणे थांबलेला असतो. हवामान खूप शीतल आणि स्वच्छ असते. सर्वत्र उजेड असल्यामुळे सुखकर असते. त्यामुळे मार्गशीर्ष महिना हा अतिशय उत्तम महिना आहे असे श्रीकृष्णाने भगवद्गीतेत सांगितलेले आहे. मार्गशीर्ष मास हा केशव मास म्हणूनही ओळखला जातो. मार्गशीर्ष मास हा भगवान दत्तात्रयांना समर्पित आहे. या महिन्यात महालक्ष्मीचे व्रत करतात म्हणून या मासाचे पालकत्व श्री विष्णू यांच्याकडे असते. मार्गशीर्ष महिन्यातील महत्त्वाचे दिवस म्हणजे देव दीपावली, मार्तंड भैरव षडरात्रोत्सव प्रारंभ, चंपाषष्ठीच्या नवरात्रीची सुरुवात होते. शुक्ल षष्ठी म्हणजे Champashasthi, मार्तंड भैरव नवरात्राचा शेवटचा दिवस. शुक्ल सप्तमी किंवा मित्र सप्तमी, शुक्ल नवमीला महानंदा नवमी, शुक्ल अष्टमीला बुधाष्टमी, शुक्ल एकादशीला मोक्षदा एकादशी किंवा Gita jayanti, पौर्णिमेला दत्त जयंती, अन्नपूर्णा जयंती असते. कृष्ण एकादशीला सपला एकादशी आणि अमावस्येला वेळ अमावस्या.